पालक म्हणलं की घरामध्ये सगळे नको नको म्हणतात, पण जरा थोडं वेगवेगळ्या पद्धतीने केले ना की मग खायची आवड निर्माण होते. तर मी पण आज असाच वेगळा गरगटा करते, तर बघूयात कसा होतोय तो. अगोदर मी इथं तुरीची डाळ घेतलेली आहे. पहिल्यांदा आपण डाळ शिजायला टाकूया गरगटा बनवण्यासाठी. तर मी इथे एक छोटी एक पाऊण वाटी डाळ घेतली तुरीची. डाळीला आपण स्वच्छ धुवून घेऊया 2-3 वेळा, कारण बऱ्याच प्रकारे डस्ट असते डाळीमध्ये, त्यामुळे छान शिजवून धुवून घ्यायचे आहे. आता साईडला गरम पाणी एका पातेल्यामध्ये करायला ठेवलं तर त्यात आपण डाळ टाकूया. डाळ कधीही शिजायला टाकताना गरम पाण्यात टाकायची, म्हणजे जास्त वेळ लागत नाही शिजायला, पटकन शिजून तयार होते. डाळ शिजते तोपर्यंत आपण इकडे दुसरीकडे पालक पण शिजायला टाकूया. पालक मस्त बाजारामध्ये मला यावेळेस भेटलेलं होतं, मोठी मोठी पानं आणि अगदी हिरवागार होता, ताजा ताजा पालक. अगदी एक 2 ते 3 मिनिटासाठी शिजवायचं आपल्याला, जास्त नाही. आता आपण त्यामध्ये थोडंसं वाटण टाकणार आहे, त्यासाठी एका तव्यामध्ये मी शेंगदाणे भाजायला ठेवलेत. हे बघा, अगदी एक उकळी येईपर्यंतच पालकाला शिजवायचं आहे, म्हणजे कलर मेंटेन राहतो आणि छान वाटतो दिसायला. डाळ पण इकडे शिजले, बराच वेळ झालेला आहे, मस्त मऊसूत शिजले आणि थोडीशी शिजायची राहिली तरी चालते, कारण जेव्हा आपण गरगटा तयार करत असतो ना, फोडणी वगैरे, तोपर्यंत तिकडे पण शिजते. इकडे शेंगदाणे पण छान असे भाजून झालेले आहेत. आता आपण वाटण करूया. 2 ते 3 लसणाच्या कुड्या घेतलेत आणि आता इथं हिरवी मिरची घेतली. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, किती तिखट खाताय कमी जास्त, कारण मिरच्या हल्ली बाजारामध्ये फार तिखट येतात. इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेत, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मीठ घातले. मीठ घातल्याने काय होतं, हे आपण मिरचीचं वाटण करतो ना आपण, त्याला चव येते छान अशी, आणि मग ते भाजीमध्ये पसरलं ना अजून भाजी छान लागते. म्हणून हिरव्या वाटणामध्ये कुठल्याही अगोदर मीठ टाकायचं. वाटण छान करून झाले आपलं, साईडला काढून घेऊया. काही काही लोक लाल तिखटाचा पण वापर करतात गरगट्यामध्ये, पण ज्याची त्याची आवड असते, प्रत्येकाला जसं आवडतं तसं खातात. आता त्याच उकळीमध्ये आपण इथे शेंगदाणे बारीक करून घेऊया. शेंगदाण्याला जास्त बारीक नाही करायचं, हलकंसं जाडसर ठेवूया, म्हणजे ते दाताखाली लागतील ना गरगट्यामध्ये तर छान लागेल खायला. त्यामुळे अगदी थोडंसं जाडसरच ठेवायचं त्याला. हे बघू शकता तुम्ही, थोडं थोडं जाडच आहे. शेंगदाणे पण बारीक झाले. आता आपण चला फोडणीला घेऊया. कढईमध्ये अगदी 2 चमचे तेल घातले, 1 चमचा मोहरी घालायची. जे वाटण आपण काढलेलं होतं ते इथं तेलातच परतून घ्यायचं, म्हणजे चवीला छान लागते. कारण मिरची आपली कच्ची आहे ना, त्यामुळे तेलामध्ये तिला परतणं गरजेचंच आहे, नाहीतर खूप तिखट लागेल. अर्धा चमचा हळद घातली कलर येण्यासाठी छान असे गरगटाला. हळद पण तडतडू दिली का अगोदर आपण इथं डाळ टाकूया.
डाळ मी थोडीशी साईडला ठेवली आणि 2 चमचे घेतली. डाळ आपण अगोदर इथं मिरचीमध्ये चांगली मिक्स करून घेऊया. लगेच आपण पालक पण इथं मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे, तो इथं डाळीमध्ये टाकूया. बघा कलर कसा मेंटेन राहिला आहे, अगदी हिरवागार. थोडंसं इथं मिक्स करायचं आहे डाळीला आणि पालकाला व्यवस्थित अगदी, कारण ते दोन्ही एकजीव झालं पाहिजे. आता आपण वाटण काढलेलं होतं शेंगदाण्याचं, ते पण इथं टाकू. शेंगदाणेसुद्धा थोडेसे मी साईडला काढून ठेवले कारण जास्त झाले. काही जणांना गरगट्यामध्ये शेंगदाणे आवडत नाहीत, तर तुम्ही नाही टाकले तरी चालतील, कारण प्रत्येकाची खाण्याची वेगवेगळी पद्धत, वेगवेगळी आवड असते. आता पाणी किती टाकायचं ते तुम्ही ठरवायचे, कारण मी एक अर्धा ग्लास मिक्सरचं भांडं आहे ना तेच विसळून इथं भाजीमध्ये टाकले, कारण जास्त पातळ पण नको आहे मला, दाटसरच ठेवणार आहे मी. अगोदर पण आपण थोडंसं मिरची काढताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे तिथं अर्धा चमचा घातलं, तर आता थोडंसं परत अर्धा चमचा मी मीठ घातले. चिंच हे थोडीशी मी भिजत टाकलेली होती, ती आपण गरगट्यामध्ये टाकून घेऊ. तुम्हाला जर आवडत असेल चिंच तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर बिलकुल ऑप्शनल आहे. आता चिंच टाकले तर गूळ झालाच पाहिजे, तर थोडासा गूळ पण टाकला इथं. आता हे दोन्ही चांगलं मिक्स होऊ द्यायचे भाजीमध्ये. आता 2 ते 3 मिनटं छान असं गरगट्याला शिजू देऊया, कारण चिंचेचा कोळ पण आपण टाकले आणि गूळ टाकले, त्यामुळं सगळी चव अगदी एकत्र मिक्स झाली पाहिजे. त्यामुळे 2 ते 3 मिनटं छान शिजवून पण झालेलं आहे बघा. आणि चिंच आपण टाकलेली होती ना, त्यामुळे थोडासा गरगट्याचा कलर वेगळा झाला. तर अशा प्रकारे गरगटा बनून तयार आहे. आपण साईडला एका बाउलमध्ये काढून घेऊया. छान कलर आलेला आहे आणि खायलासुद्धा अति सुंदर झालेला आहे. तुम्ही हा गरगटा भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकता. भातासोबत तर अगदी जबरदस्त लागतो. जर आवडला असेल व्हिडिओ तर Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. परत पण आपण अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार.